कटोरी ब्लाऊज आपण कटिंग करायचं आहे. तर कटोरी ब्लाऊजसाठी उंची आहे साडेबारा, एक इंच वाढवून घ्यायचं आहे. साडेतेराची उंची घेतलेली, शोल्डर पाच इंच घेतलेले आणि हाफ शोल्डर तीन इंचाची घ्यायची. गळा दहा इंचाचा घेऊया. मुंडा साडेपाचचा घ्यायचा आहे. छाती आठ इंचाची घ्यायची. कसं आहे, माप खूप सोपे असते ती घ्यायला, फक्त सिलाई करताना आपल्याला लक्ष द्यायचे, कटिंग आणि शिलाई. दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. तर या अशा पद्धतीनं तुम्ही मापं घेताल ना तर तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही आणि एकदम व्यवस्थित ब्लाऊज होणार आहे. काय अवघड नसतं कटोरी ब्लाऊजला. ते एक इंच आतमध्ये राऊंड शेपसाठी घ्यायचं आहे. आता हा भाग आपण कटिंग करून घेऊया पाठीमागचा. बॅक साईड आपले कटिंग झालेले. आता माझ्याकडे बघा फॉर्म्युला आहे तीस साईजचा, आपला ब्लाऊज आहे बत्तीस साईजचा. तर आपल्याला कटोरीचा साईड पार्ट पार्ट असतो तो आपला बॅक साईड कटिंग झाल्यानंतर ना त्याची बाजूची जागा राहते तिथं आपल्याला हे साईड पार्ट ठेवून घ्यायचं आहे. काय होतं, डबल डबल प्रत्येक मापाला फॉर्म्युला काढत बसण्यापेक्षा मला हे बरोबर वाटतं. हा या फॉर्म्युल्यावरून आपलं कटिंग करायचं, फक्त मापं थोडीशी बदलायची असतात. आता हा तीस साईजचा फॉर्म्युला आहे, तर आपल्याला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला मुंड्याकडे वाढवून घ्यायचं आहे.
कारण हा तीस साईजचा फॉर्म्युला आहे आणि आपल्याला कटिंग करायचा आहे बत्तीस साईजचा. तर बॅक साईडला हे बॅक साईडचं माप आहे. तर बॅक साईडचं आपलं हे माप मोजून घ्यायचं मुंड्याचं. तर पावणे पाच इंचावरती आपला पावणे पाच इंचावरती हा भाग येतोय. तर हा भाग आपलं आपण इथला पावणे पाच इंचाचाच घ्यायचा आहे. इथून इकडं पावणे पाच इंच घ्यायचं आहे. हा भाग आपल्याला अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. काय नाही, इतकं सोपं असतंय ब्लाऊजचं माप. हा याच फॉर्म्युल्यावरून आपल्याला करून घ्यायचं. तर फक्त साईड पार्ट आपल्याला इथून वाढवून घ्यायचा आहे बॅक साईडचं माप घेऊन. आता हे आपण कटिंग करून घेऊया. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्याकडे या कटोरीवरून कुठलंही ब्लाऊजचं माप तुम्ही कटिंग करू शकता. ब्लाऊज कुठं सुद्धा चुकत नाही, बिघडत नाही. हा भाग आपला साईड पार्ट कटिंग झालेला आहे. कटोरी आपल्याला ह्या भागात कटिंग करायची. तर ही तीस साईजची कटोरी आपल्याला काढायची बत्तीस साईजची. आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, बाकी काय नाही करायचं. तर मी खालच्या बाजूनं सव्वा एक इंच वाढवून घेते, एक इंच नाही घेणार आहे. म्हणजे एवढ्या भागात मला वरती ठेवायची कटोरी सव्वा एक इंच. आणि जशी आहे अशी आखून घ्यायची. फक्त अर्ध्या इंचाचा आता हा तीस आणि तो बत्तीस साईज, म्हणजे हा बत्तीस आणि आपला फॉर्म्युला आहे तीस साईजचा. तर आपल्याला फक्त अर्ध्या इंचाचा फरक करायचा आहे ह्याच्यामध्ये, अर्धा इंच वाढवून घ्यायचे. तर हा दीड इंच इथून घ्यायचा आहे, दीड इंच. हा दीड इंच वाढवून जितकं आहे तितकं घेतले, म्हणजे पाऊण इंच झाला. हा पाऊण इंच वाढवून घेतलेला आहे. पाऊण इंच इथून आणि पाऊण इंच इकडं वाढवायचा आहे, म्हणजे अर्धा इंच आपला वाढता होतो.
दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंच वाढवलेला आहे. तर पट्टी सरळ ठेवून घ्यायची आणि मधला सेंटर आपल्याला मार्किंग करून घेतलं. हा भाग आणि हा भाग जॉईंट करून घ्यायचा असा कोना, आणि हा भाग इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला अर्धा इंच वरती वाढवून घ्यायचं आहे. एकदम खोळदार कटोरी आली पाहिजे. गोल आकार असा देऊन घ्यायचा आहे. हे बघा, ही आपली कटोरी झालेली आहे. तर सव्वा आठची कटोरी आपली झालेली आहे. तर हा या फॉर्म्युल्यावरून वाढवून घेतलेलं. प्रत्येक वेळेस माप काढत बसण्यापेक्षा जो फॉर्म्युला आहे त्याच्यावरून कटिंग करून घ्यायचं. बघा किती छान कटोरी अशी आलेली आहे बघा. आता बाही पण आपल्याला फॉर्म्युल्यावरूनच कटिंग करायची. चार इंचाची बाही आहे. तर हा अस्तर कटिंग आपण केलेला आहे. तर अस्तरला आपल्याला अर्धा इंच बाही वाढवून घ्यायची. साडेचार इंचाची मी बाही घेतलेली. तर हे आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता राहिले फक्त योगपट्टी. योगपट्टीला इथून तीन इंचाचा घेतलेला आहे.
आपल्या ब्लाऊजवरून कंबरपट्टी मापून घ्यायची, जितकी हाय फिटिंगची तेवढीच घ्यायची, त्याच्या पुढे दीड इंच वाढवून घ्यायची. इथून मी अडीच इंच घेणार आहे. तर कसं वाटलं कटिंग, तुम्हाला समजलं का, आवडलं का, मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.